शेतकरी मित्रांनो, आलं अद्रकीमध्ये पहिल्यापासून आपण नियोजन बघत आलेलो आहे. पहिल्या महिन्यामध्ये काय काळजी घ्यायची आहे, दुसरा, तिसरा, चौथा आणि आत्ता ह्या प्लॉटला 4 महिने कंप्लीट झालेले आहेत. 15 मेची लागवड आहे, तर 4 महिने कंप्लीट होऊन आता आपण बघणार आहे की बाबा 5व्या आणि 6व्या महिन्यामध्ये अशी काय कामं करायची आपल्याला, ही कामं महत्त्वाची कामं कोणती आहेत, काळजी कोणती घ्यायची आहे, काय प्रॉब्लेम येणार आहेत, ते प्रॉब्लेम येऊ नये म्हणून काय काम करायचं आहे, तर ह्या सगळ्या विषयावर बोलायचं आहे. खास करून आता सिस्टर गड्डे संपून बेबी गड्डे तयार होणार आहेत, तर हा कन्सेप्ट काय आहे नक्की, ह्या कन्सेप्टमध्ये काम करत असताना की बाबा आल्याची उंची किती असली पाहिजे, आपल्याला उंची वाढीकडे जास्त लक्ष द्यायचं आहे काय उंची थांबवून आलं वाढीसाठी काय करायचं आहे. आलं नुसतं फुटवे तयार झालेले आहेत पण आल्याची जाडी व्हायला पाहिजे, आलं वजन भरायला पाहिजे, आलं वजनदार झालं पाहिजे आणि त्याला एक क्वालिटी असली पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टीवर काय महत्त्वाची कामं करायची आहेत. त्याचबरोबर येणारा प्रॉब्लेम, परतीचा पाऊस खूप मोठ्या प्रमाणात पडत आहे, काही ठिकाणी करपा वाढत आहे, बॅक्टेरियल करपा वाढत आहे, विल्टिंगचं तर खूप सारे प्रॉब्लेम आहेत, कंदकूज ज्याला म्हटलं जातो आपण त्याची समस्या होत आहे आणि आत्ता इथनं पुढं कंदमाशीची वाढणारी समस्या, त्याचबरोबर येणारा अळीचा प्रादुर्भाव, अशा एक ना अनेक समस्या आहेत. ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन काय करायचं आहे, भर कधी लावायचा आहे आणि पाणी किती सोडायचं आहे, ह्या सगळ्या विषयावर बोलणारा शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, बोरगावे टेक्नॉलॉजी ह्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आला अद्रकीमध्ये काम करत असताना जसं सुरुवातीपासून सगळे दिवस महत्त्वाचे आहेत तसं 5वा 6वा हा महिनासुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. कारण का ह्या महिन्यामध्येच आता आपलं एंड पॉईंट ठरत असते. बऱ्याच ठिकाणी अशी सिच्युएशन आहे की जास्त पावसामुळं कंदकूजचं प्रॉब्लेम जास्त असल्यामुळं आला अद्रक काढायचं प्रमाण आता वाढलेलं आहे की लोकं काढून मार्केटला पाठवत आहेत. पण ज्या लोकांचं नियोजन चांगलं आहे, आता तुम्ही ह्यामध्ये एक ऑब्झर्वेशन करा की बाबा ज्यांचं नियोजन चांगलं आहे, जे पहिल्यापासून व्यवस्थित ट्रीटमेंट करतात, त्यांचं 5-10% कंदकूजचा प्रॉब्लेम असणार आहे, आलं लागायचा प्रॉब्लेम असणार आहे. बऱ्याच ठिकाणी ते 1-2 टक्क्यावरच असतं आणि हे राहणार. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं स्वतःला कधी वाईट वाटून घेऊ नका. कारण का आज काम करत असताना आला अद्रकीसारख्या पिकांवर काम करत असताना की सॉईल डिसइन्फेक्शन करणं सगळी गोष्टी आणि सॉईलमध्ये कोणताही रोग येऊ नये ह्यावर काम करणं हे खूप अवघड आहे. हे गोष्ट आपल्याला मान्यच करावं लागेल. आज कितीही म्हटलं, कितीही मोठा पैलवान असू दे, कितीही काम करणारा माणूस असू दे, वर्षातनं एकदा त्याला सर्दी, ताप, खोकला हा येतच असतो. तशा प्रकारे कंदकूज, करपा, अळी या सगळ्या गोष्टी तुमच्यावर येणारच आहेत. फक्त ह्यातनं कसं आपण पार पडतोय. बरेच लोक ताप आलाय म्हणून एक्सपायर होतात, तसं आपल्याला व्हायचं नाही आहे. म्हणजे जो प्रॉब्लेम आहे त्यावर योग्य काम करत राहायचं आहे आपल्याला आणि हे सोपं काम करायचं आहे. बोरगावे टेक्नॉलॉजीचं एकच तत्व आहे पहिल्यापासून की जेवढं सोपं करता येईल, कमी खर्चात करता येईल आणि जास्त उत्पादन घेता येईल आणि जास्त प्रॉफिट वाढेल, ह्यावर आपण काम करतो. महाराष्ट्रामध्ये सगळ्याच भागामध्ये आपण काम करत असतो. माझे सहकारी आहेत, काम करतात, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. आम्ही खाली ऑफिसचा नंबर देतो, आणि तुम्हाला डायरेक्ट ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या भागातल्या एरियातल्या आमच्या मुलांचा नंबर आहे. त्याचबरोबर गुजरात असू दे, कर्नाटक असू दे, MP असू दे, छत्तीसगड असू दे, इथे सुद्धा आपण काम करतो आणि बाहेरच्या देशामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी आपण काम करत असतो. पण आलं अद्रक आपल्या इकडे महाराष्ट्रातच जास्त होत असतं. आता मुद्देनुसार एक एक गोष्टी आपल्याला कव्हर करत जायच्या आहेत. पहिला मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो की बाबा भरीचा. आता बरीच लोक पहिल्या महिन्यात, दुसऱ्या महिन्यात, तिसऱ्या महिन्यात, चौथ्या महिन्यात एक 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 भर करत, बऱ्याच लोकांचं कन्सेप्ट आहे की 3 भर करणं बास वाटतं बऱ्याच लोकांना, बऱ्याच लोकांना 2 भर बास वाटतं. पण आपण 4 ते 5 भर झालं पाहिजेत ह्या मताशी ठाम आहे. जेवढं जास्त भर करू तेवढे गड्डे, सिस्टर गड्डे, कारण का कसं असतं आता सिस्टर मगाशी बोलता बोलता तुम्ही ऐकलं असणार आहे की बाबा बेबी गड्डे चालू होणार आहेत सिस्टर गड्डे संपवून. तर काय असतो प्रकार की बाबा ज्या वेळेला आपण पहिलं आलं लावतो तर पहिल्या आल्याला लागून जे येतात ते सिस्टर्स असतात, म्हणजे आपल्या वयाचे, आपल्या बहिणी, आपले भाऊ हे जसे असतात हे एक वयाचे समवयस, मग ते त्या लेवलला तयार होत असतात. आणि त्याच्यावर जे बारीक बारीक फिटकुळ्यासारखं येत असतात ते बेबी गड्डे असतात. मग ज्या वेळेला आपण आलं बघतो तर आल्यामध्ये सिस्टर गड्ड्याचं वजन जास्त असतं आणि बेबी गड्ड्याचं वजन आपल्याला कमी मिळत असतं. पण जर का आपण योग्य प्रकारे नियोजन केलो, योग्य प्रकारे मॅनेजमेंट केलो तर त्याचंही वजन आपल्याला चांगलं भरू शकतं आणि ऑन अँड ॲव्हरेज आपण उत्पादनामध्ये पुढं जाऊ शकतो. तर ह्याचं नियोजन करत असताना शेतकरी मित्रांनो सर्वात महत्त्वाचं की बाबा भर चांगली पाहिजे आपल्याला. तर आता 5व्या 6व्या महिन्यामध्ये आपल्याला 5 महिने संपत आले की तुम्ही भर लावायला पाहिजे. बऱ्याच वेळेला आता खोली खाली गेलेली असते आपल्याला, तर तुम्हाला तुमचं रोटर चाललं नसलं तर उकरून तुम्हाला माती वर दाबून घ्यायची लागेल. तर हे भर करणं खूप महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो. जेवढं जास्तीत जास्त तुम्ही चांगल्या प्रकारे करशील इथं तुमचे 2-3 फायदे होणार आहेत. पहिला फायदा, तुमचं सिस्टर गड्डे डेव्हलप व्हायला, वजन वाढायला तुम्हाला 100% येणार आहे. आता खर्चाची बाजू जर का म्हणायला गेलो आपण तर तुम्हाला जो काही खर्च वाढेल, समजा तुमच्या उत्पादनात 500 ते 1 टनात जरी वाढ झालं सिस्टर गड्ड्याचं वजन चांगलं झाल्यामुळं, तर ॲटोमॅटिक तुमचा हा भरीचा निम्म्याला पाऊण खर्चामध्ये सगळं भरून जाईल तुमचं, हे वाढीला एकदम चांगलं होईल. दुसरं महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो की बाबा ज्या वेळेला आपण भर प्रॉपर करणार आहे त्यावेळेला आलं आपलं उघडं नसणार आहे कुठंही. त्यामुळं काय होणार आहे की बाबा जे कंद कूज माशी आहे, कंद माशी ज्याला म्हटलं जातं, की ते येऊन कंद घालते त्याला आणि त्यात आपल्या अंडी सोडते आणि त्या अंडीमुळं तिथं रॉटिंग होतं आणि तिथं कूज तयार होते. तर हे सुद्धा आपल्याला थांबायला सगळ्यात महत्त्वाची मदत होणार आहे. दुसरी महत्त्वाची की बाबा उघडं जास्त राहिलं नसल्यामुळं इथं पुढं उन्हाचा अटॅक आहे, थंडीचा अटॅक आहे, ह्यामध्ये सुद्धा तुमचं अद्रक पोसायला किंवा सेफ व्हायला हे मातीमध्ये जेवढं असेल तेवढं कधीही चांगलं असतं. त्यामुळं माझं पहिलं सजेशन आहे की तुम्ही जास्तीत जास्त भरीकडे लक्ष द्या, जेवढी चांगली भर करू तेवढं खूप आपल्या फायद्याचं आहे. हे झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की बाबा आता प्रॉब्लेम येणार आहे तुम्हाला जास्तीत जास्त कंदकूजचा, म्हणजे जे विल्टिंग ज्याला म्हटलं जातं आपण, हे आता वेगवेगळ्या कारणामुळे आता परत परत मी त्या गोष्टी व्हिडिओमध्ये घेत नाही, खूप लेंदी होतात व्हिडिओ असं लोकांचं वाटतं. तर त्यासाठी तुम्हाला माहिती आहे प्रॅक्टिस की बाबा स्पॉट ड्रेंचिंग करून घ्यायचं आहे. जिथं जिथं आपल्याला आलेलं आहेत तर तिथं स्पॉट ड्रेंचिंग घ्यायचे आहे. त्यामध्ये तुम्ही फ्री फायर वापरू शकता. बऱ्याच ठिकाणी मँकोझेपचा वापर केला जातो, बरेच लोक रोकोचा वापर करतात. तर ह्या गोष्टीचा तुम्हाला जे सुटेबल आहे, तुम्हाला ज्याचा चांगला रिझल्ट आलेला आहे त्या गोष्टीचा घ्या. बऱ्याच ठिकाणी फ्री फायर खूप आवडीनं वापरायल्यात, खूप चांगले रिझल्ट पण आलेत लोकाला आणि लोकं खुश आहेत. तुम्ही एकदा वापरून बघा, तुम्हाला जर का चांगलं वाटलं तर तुम्ही करू शकता. फ्री फायरचं वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो की ती जागा, तेवढी जागा डिसइन्फेक्शन करायचं काम करते. त्यामुळं तिथं असलेला रोग पण मरतं तुमचा आणि रोग येऊ नये म्हणून पण तिथं काम होतं. त्यामुळं फ्री फायर चांगला आहे. 100 मिली पंपाला घालून तुम्ही स्पॉट ड्रेंचिंग केला तर त्याचे रिझल्ट पण खूप आपल्याला चांगले येतात. अदरवाईज येऊ नये म्हणून काम करायचं असल्यास आता तुम्हाला वाटत असलं सगळीकडे यायला आहे तर 1 लिटर ड्रिपनं सोडलं तरी आपलं चांगलं काम होऊन जातं. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा की स्प्रेमध्ये आपल्याला काय काळजी घ्यायची आहे. तर स्प्रेमध्ये करत असताना शेतकरी मित्रांनो, इथनं पुढं तुम्हाला करपा एक खूप चांगला येईल, बॅक्टेरियल करपा येईल. त्यामध्ये मी वारंवार सांगतोय की बाबा करप्यावर जेवढे साधे औषध तेवढे साधे वापरायचं आपल्याला. मेटॅलॅक्झिल मँकोझेप आहे, त्यानंतर म्हणजे तुम्हाला मार्केटमध्ये नाव सांगतो की बाबा साप वापरू शकतो आपण, रोको वापरू शकतो, त्यानंतर तुमच्या इकडं कॉन्टाप मिळतं ते वापरू शकतो, फॉलिक्युअर सगळ्यात वापरू शकतो, फॉलिक्युअर प्लस सल्फर ह्याचं एक कॉम्बिनेशन मिळतं, हे जरी वापरलं तरी ह्याचे पण रिझल्ट खूप चांगले येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ह्याच्यापेक्षा तुमच्या इकडं जर का अटॅक फास्ट आहे, पाऊस पण जास्त आहे, तर तुम्ही व्हेस्पाचा वापर करा, ज्यामध्ये स्कोर टिल्टचं कॉम्बिनेशन असतं, सिंजेंटाचं ग्लोईट येतं आणि GSPचं व्हेस्पा येतं. शेतकरी मित्रांनो, ह्यामुळे दोन फायदे होतात की टिल्ट जे कॉम्बिनेशन आहे त्यामुळे उंची थोडी थांबवायला पण मदत होते आपल्याला आणि तुमचा करपा पण कंट्रोल होतो. आणि हे प्रमाण अगदी कमी आहे की अर्धा मिली ते 1 मिली तुम्ही पर लिटर वापरू शकता, त्याचेसुद्धा रिझल्ट तुम्हाला अतिशय चांगलं वापरू शकतात. रेडोमिल गोल्ड वापरला तरी चालू शकतं, साधं M45 वापरला तरी चालू शकतो. तुमच्या इकडं ज्या प्रमाणात अटॅक आहे त्या प्रमाणात तुम्हाला कव्हर करायचं आहे. आळीचा प्रॉब्लेम असणार आहे, त्यामध्ये तुम्हाला जेवढं चांगलं इमामॅक्टिनचे रिझल्ट खूप चांगले येतात. कोराजन स्वस्त झाले, कोराजन वापरा तुम्ही. जेवढे स्वस्तातले औषध वापरा, बायो औषध वापरायच्या फंद्यात पडू नका, कारण का हे कॉस्टली जातात. जेवढं स्वस्त आहे आपल्या इकडं कोरॅजन आहे, कॅल्डाम आहे, कार्टाप हायड्रोक्लोराईड मिळतं, कॅल्डान मिळतं, त्यानंतर तुमचं कराटे मिळतं, त्यानंतर कराटे प्लस थाय मिळतं, कॉम्बिनेशन असला आलिका मिळतं मार्केटमध्ये, तर ह्याचा वापर करा. ह्यातलं एक कॉम्बिनेशन घ्यायचं आहे, एक बुरशीनाशकचं घ्यायचं आहे, एक कीटकनाशकचं घ्यायचं आहे आणि त्यासोबत एक चांगलं टॉनिक घ्यायचं आहे. टॉनिक वापरत असताना शेतकरी मित्रांनो की चांगलं वापरायचं आहे. त्यामध्ये आपण 7 Race रिकमेंडेशन करतो बोरगावे टेक्नॉलॉजीचं, जे जे तुमचे डॅमेज झालेले आहेत की बाबा वेगवेगळ्या कारणामुळं, की बाबा बुरशीमुळं डॅमेज झालं आहे, आळीमुळं डॅमेज झालेलं आहे, स्ट्रेसमुळं झालेलं आहे, वेगवेगळ्या कारणामुळं प्लॉट गारटला आहे, मऊ पडला आहे, आकसला आहे, ह्या सगळ्याला रिकवर करायचं काम 7 Race करतं. त्यामुळे तुम्ही 7 रेसचा वापर करा. डॅमेज झालेलं पण कंट्रोल करतं आणि होऊ नये म्हणून पण काम करतं. त्याचसोबत तुमच्या पानाची रुंदी वाढवणे, त्याला चकाकी येणे, त्यामध्ये फोटोसिंथेसिस क्रिया वाढणे, या सगळ्या गोष्टीला काम करतं.
महिन्यातनं एकदा तुम्ही एक 7 रेसचा हात मारला तर तुमचं निम्म्याला जास्त खताची बचत होते आणि झाड डेव्हलप व्हायला, झाडाची इम्युनिटी वाढायला सुद्धा खूप चांगलं काम करतं. तर इथं तुम्ही 7 रेसचा वापर करा, अतिशय तुम्हाला चांगला रिझल्ट येतो. अल्टरनेट सबस्टिट्यूट तुम्ही इतर जे काही तुम्हाला रिक्वायरमेंट्स आहेत त्याप्रमाणे तुम्ही वापर करू शकता. आता मी मगाशी बोलता बोलता म्हटलं तुम्हाला की बाबा पुन्हा त्या विषयावर आलो की बाबा बेबी गड्डे तयार होणार आहेत, सिस्टर गड्डे चा पिरियड संपून आपल्याला आता बेबी गड्डेमध्ये आपण शिफ्ट होणार आहे. तर ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो की बाबा आल्या अद्रकीची उंची वाढत असते खूप भयानक आणि आपल्याला उंची थांबवायची आहे. तर बऱ्याच वेळेला कसं आहे, 7 Race तर महिन्यातनं एकदा आपण मारलो, पण 15 दिवसाच्या आडनं की काही गोष्टी आपण असा अभ्यास करू शकतो की बाबा आता पानामध्ये तर ताकद आहे, नुसतं खालनं ताकद देऊन चालणार आहे का आपल्याला? बऱ्याच वेळेला आपण नुसतं खालनं ताकद द्यायला पूर्णपणे ताकद लावत असतो, पण ज्या ज्या वेळेला आपण खालनं ताकद देतो तेवढंच ताकद वर पण असते, किंवा खाली दिलेलं ताकद आता बाबा मला इथं डेव्हलप नाही आहे. आता बऱ्याच वेळेला काय होतं शेतकरी मित्रांनो की बाबा आता इथं आला अद्रक आपण लावलोय, आता तिथं जागाच नाही आहे डेव्हलप व्हायला त्याला, किंवा सिस्टर गड्डे फुल आलेत, बेबी गड्डे वर येणार आहेत, तर वर यायला तिथं जागाच नाही आहे. तर ते काय करतं की अन्न डायरेक्ट तुमच्या पानाद्वारे वर ढकलतं आणि उंची वाढत जाते आपल्याला. तर ते नको आहे आपल्याला, तिथं रिव्हर्स इंजिनिअरिंग काम करायचं आहे. तर पानातलं पण अन्न खाली ढकलेल जेवढं तेवढं चांगलं आहे. तर ह्यासाठी रिटार्ड नावाचा मॉलिक्यूल खूप चांगला काम करतो, त्याचा हे घ्यायचं आहे, स्प्रे घ्यायचा आहे आपल्याला. हे रिटार्डमुळं 2-4 गोष्टी होतात की बाबा परत ह्यामध्ये झाडाची इम्युनिटी वाढत आली, झाडातला पानातलं जे आहे ते स्टोरेज आहे असं स्टेबल तयार करून ते खाली डायव्हर्सिफिकेशन करायला जातं. त्यामुळं काय होतं की खोडात हळूहळू ताकद तयार होते आणि खालनं परत ते खाली अद्रकीमध्ये ताकद डायव्हर्जन व्हायला खूप चांगला मदत करत असतं. तर तिथं त्याचा वापर करायचा आहे. ह्यामुळं सिस्टर गड्ड्याबरोबर बेबी गड्डे डेव्हलप व्हायला आणि त्याचं वजन वाढायला खूप चांगलं काम करतं. अगदी कमी किमतीमध्ये येतं, 390 रुपयाला पर एकर, 350 रुपयाला पर एकरचं तुम्हाला औषध मिळतं आणि त्यामध्ये तुम्ही 150 ते 200 लिटर पाणी करू शकता. खूप चांगला. आणि कीटकनाशक आणि बुरशीनाशक सुद्धा सोबत सुद्धा आपण वापरू शकतो. त्यामुळे ह्याचा वापर करायचा शेतकरी मित्रांनो. अशा प्रकारे आपण काम केलो तर स्प्रे नियोजनमधनं आपल्याला खूप चांगला रिझल्ट त्यामध्ये मिळणार आहे. हे नव्हे ते अजून काही प्रॉब्लेम असले तुम्ही कमेंट करून सांगा, त्या बाबतीत मी स्प्रे नियोजन तुम्हाला सांगून देतो. पण हार्ड स्प्रे मारायचे नाही आहेत, जेवढं कमी स्प्रे चांगलं हे धुसर व्हायला पाहिजे, पूर्ण झाडाच्या पानाचा इंडेक्स कव्हर व्हायला पाहिजे, ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता महत्त्वाचा पॉईंट होतो शेतकरी मित्रांनो की बाबा खत नियोजन काय करायचं आहे. खत नियोजन करत असताना आता परत तो विषय परत आला की बाबा सिस्टर गड्ड्यासोबत बेबी गड्डे डेव्हलप होणार आहे, त्या हिशोबानं आपल्याला खताचं नियोजन करायचं आहे. आता दोन गोष्टी आहेत की बाबा ज्या लोकांचं सड 20% आहे आणि 20%पेक्षा कमी आहे त्यांनी फुल खताच्या डोसकडं लक्ष द्यायचं आहे आपल्याला. ज्या लोकांचं 50% सड आहे त्यांनी थोडी निम्मी खतं द्यायची आहेत आणि वाढीसाठी लक्ष द्यायचं आहे, त्यांनी जास्त झाड डेव्हलपमेंट आणि झाड गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही आहे. आणि ज्या लोकांचं 50%पेक्षा जास्त झालेलं आहे तर त्यांनी कोणतीही खतं सोडू नका, कारण का तुमचं खत खराब होईल, वेस्ट होईल, असा चुकीचा खर्च करू नका. ह्या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आता ज्या लोकांचा 80% 20% डॅमेज झालेला आहे आणि 80% प्लॉट चांगला आहे तर त्यांनी अजून तुमचं प्लॉट डेव्हलप होऊ शकतो, अजून तुमचं आलं वाढू शकतं, बाकी सगळ्या गोष्टी होऊ शकतात.
तर त्यांनी जास्तीत जास्त आता हा डोस प्रेफर करायचा आहे. आठवड्यातनं आपल्याला 2 ते 3 दिवस फर्टिगेशन सोडायला मिळतं. आणि हे सगळं सांगतोय की बाबा ज्यांनी बेसल डोस टाकलेला आहे त्यांनी ह्यातला निम्मा डोस वापरायचा आहे आणि जे बेसल डोस टाकले नाहीत पूर्णपणे ड्रीपवर करतात तर त्यांनी हा पूर्ण डोस वापरायचा आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त 05234चा वापर करायचा आहे आपल्याला. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये जे नवीन ग्रेड आहेत ते वापरत तरी चालू शकतात. काही लोक 4247 वापरतात, काही लोक असे ऑड ग्रेड वापरतात, पण त्याचं फॉर्म्युलेशन रिझल्ट चांगले असले तरच आपल्याला वापरायचं आहे. अदरवाईज तुम्ही त्या फंद्यात पडू नका, साधे रेग्युलर ग्रेड वापरला तरी चालू शकतं. 05234 एकरी आपल्याला 5 ते 7 किलो वापरायचं आहे. जेवढं तुम्ही तुमची वाढ आहे, ग्रोथ आहे, डेव्हलपमेंट आहे त्या हिशोबानुसार तुम्ही ॲडजस्टमेंट करायचे. त्यासोबत तुम्ही बोरॉन द्यायचे आहे आपल्याला. बोरॉन 250 ते 500 ग्रॅम द्यायचे रिक्वायरमेंटनुसार, तुमच्या डेव्हलपमेंटनुसार, वाढीनुसार. हा झाला पहिला डोस. ह्याच्यासोबत आपण कंपल्सरी फार्म राईस 2 किलो द्यायचे शेतकरी मित्रांनो आठवड्याला, किंवा 1 किलो दिला तरी चालेल. प्रत्येक आठवड्याला तुम्ही 1-1 किलो जरी देत राहिला तरी अतिशय चांगला रिझल्ट आपल्याला तिथं मिळून जातोय. ह्यामुळं काय होतं की तुमचे जे गड्डे तयार व्हायला त्या वजनबरोबर त्या गड्ड्याची डेव्हलपमेंट आणि क्वालिटी ह्यावर महत्त्वाचं काम होतं. अल्टरनेट तुम्ही साईडला म्हणजे हे सोडून झाल्यावर फेरस 250 ग्रॅम द्यायचं आहे तुम्ही. ईडी चिलेटेड फेरस मिळतात आपल्याला, एक 250 ग्रॅम तुम्ही दिला तर तुमच्या त्या 4247 किंवा इतर ग्रेडपेक्षा अतिशय चांगला रिझल्ट येतो. वाटल्यास तुम्हाला अजून काळोखी कमी वाटल्यास किंवा काळोखी कमी वाटायला, पिवळसरपणा जास्त वाटायला तर मॅग्नेशियम सल्फेट 5 किलो त्या फेरसबरोबर दिला तरी चालू शकतात. म्हणजे हा झाला एक डोस. त्यानंतर दुसरा डोस द्यायचा शेतकरी मित्रांनो आपल्याला 13-0-45 कॅल्शियम नायट्रेट हे 5-5 किलो द्यायचं आहे आणि इन्स्प्रिन 1 लिटर द्यायचं आहे. ह्याचं काय वैशिष्ट्य आहे मी तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो. कॅल्शियममुळं तुमचा आल्याचा असू दे किंवा रोपाचा असू दे की सेल वॉल डेव्हलपमेंट आणि स्ट्रॉंग करण्यासाठी हे खूप चांगलं काम करत असतं. आणि झाडामध्ये ज्या झाड तर डेव्हलपमेंटबरोबर आलं जे वाढायचं आहे महत्त्वाचं आपल्याला की आल्याच्या फण्या लांब करायच्या आहेत. लांब लांब फोटोत बघतो ना आपण की असं असं लांब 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 फण्या आहेत, तर त्या फण्या चांगल्या डेव्हलप व्हायला इथं आपल्याला काम होत असतात. त्याच्याबरोबर तुम्हाला जास्त वाटल्यास किंवा कुठं काय डिफिशियन्सी वाटल्यास मायक्रोन्युट्रिएंट देऊ शकता सेपरेट. आपण एखादं किलो ड्रिपचं मायक्रोन्युट्रिएंट सोडला तरी चालू शकतं, लिक्विडमधलं सोडला तरी चालू शकतं. आता तिसरा डोस आहे तो जास्तीत जास्त माझं म्हणणं आहे की बाबा 3 डोस तर आठवड्याला दिलं पाहिजेत. ह्यामध्ये आता तिसऱ्या डोसमध्ये जे 24-24-0 आहे, जे सॉईल ग्रेड आहे दीपक फर्टिलायझरचं येतं किंवा जुवारीचं 28-28-0 येतं, तर हे ड्रिपनं पूर्ण जातं मार्केट, ड्रिपनं आपल्याला मार्केटमध्ये सहज मिळतं आणि ड्रिपनं पूर्ण जातं. तर हे भिजवत ठेवायचं आहे आणि सोडायचं आहे ड्रिपनं. ह्याच्यासोबत काय करायचं आहे आपल्याला की 24-24-0 आपल्याला सोडायचं आहे 10 किलो आणि MOP 10 kilo सोडायचा आहे. तर हा डोस कंपल्सरी द्यायचा आहे एकदा. जर का तुमच्या इथं घात नसेल आणि खूप टणक राड रिपीट झाला असेल आणि पिकं पिवळं पडत असेल तर तिथं तुम्ही सल्फर एखादा किलो ह्याच्यासोबत वापरला तरी चालू शकतं. अशा पद्धतीनं 3 डोस आपल्याला कव्हर करायचे आहेत. आता समजा की इथं लई चोकअप वाटलं तर तिथं स्टार्टअपचा एखादा आधार घेतला तरी तुम्ही चालू शकता हार्मोनचा. तर ह्या गोष्टीची काळजी घेतली तर अतिशय चांगला आपल्याला तिथं डेव्हलपमेंट होत असते. आता ह्याच सोबत अजून एक काय करायचं शेतकऱ्यांना तुम्हाला सांगतो की बाबा हे आठवड्या महिन्यातून 3दा तरी सोडला तुम्ही की 3 3 3 असे 9 डोस सोडला तर एखाद्या महिन्यामध्ये ब्रेक घेऊन तुम्ही बॅक्टेरियाचा वापर करू शकता. बॅक्टेरियामुळे काय होणार आहे की समजा बऱ्याच वेळेला खतं आपल्या जमिनीमध्ये पडून राहतात, वातावरणातील बदल किंवा इतर गोष्टीमुळं आपटेक होत नाही आहेत, तर त्या ठिकाणी आपण बॅक्टेरियाचा वापरामुळं आपली सगळी खतं आपटेक व्हायचं काम चांगलं होतात. त्यामध्ये बोरगावे टेक्नॉलॉजीचं टेक्स राईज आणि टेक्स NPK हे दोन बॅक्टेरिया आहेत, तर ह्याचा वापर केला तर अतिशय चांगलं होऊ शकतं. ह्यामध्ये काय होतं की टेक्स राईज आणि टेक्स NPK आहे, ह्यामध्ये रायझा जो आहे तो मायक्रोरायझा आहे, जो सेल्फ रूट डेव्हलपमेंट तर करतोच पण न्यूट्रिशन आपटेकला खूप मोठं काम करत असतं, खास करून फॉस्फरस आणि बाकी 4 मायक्रो एलिमेंट्सचं. त्यामध्ये जो काय किंवा फॉस्फरस आहे तो ठगे आहे, मी कायम सांगतो की तो स्वतः पण आपटेक होऊन जात नाही वर आणि 4 लोकांना पण घेऊन बसतो की तुम्ही पण जाऊ नका माझ्याबरोबर बसा म्हणून सांगतो. त्यामुळं त्याचा जर का वापर केला आपण तर तिथं अतिशय चांगलं होतं. आणि जे टेक्स NPK जे तुम्हाला म्हटलं आहे की बाबा नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश हे कॉन्सर्शियाचा बॅक्टेरिया येतो, त्यामध्ये तिन्ही गोष्टी तुमच्या आपटेक होतात, त्यामुळं त्याचा रिझल्ट खूप चांगला मिळतो. हे जरी 1-1 किलो सोडला तुम्ही एकरी, खूप स्वस्त असतं, 1200-1300 रुपयाला तुम्हाला हे दोन्ही गोष्टी मिळून जातात. अतिशय म्हणजे अतिशय चांगला रिझल्ट तुम्हाला तिथं मिळून जातो. हे झालं सगळं न्यूट्रिशनच्या बाबतीत. आता महत्त्वाचं पाणी नियोजन. तर ज्यांच्याकडे पाऊस चांगला पडलेला आहे, जमिनीचा जो बेसचा इंडेक्स आहे तो पूर्ण इंडेक्स गरावला पाहिजे, त्यामध्ये आपल्याला काळजी घ्यायची आहे. जेवढा आपला इंडेक्स प्रॉपर गरल तेवढं हे करायचं आहे. काही लोक पाणी सड लागते म्हणून पाणी कमी करतात किंवा हे, तर जेवढं तुम्ही पाणी कमी करणार आणि ऊन जास्त पडलं तर तुमचा अटॅक जास्त वाढत जाणार आहे. त्यामुळे त्या गोष्टीकडे काळजी घ्यायची आहे की बाबा पाणी हे तुम्हाला प्रॉपर आणि योग्यच द्यायचं आहे. तुमच्या जमिनीच्या घातानुसार, तुमच्या एरियातल्या रिक्वायरमेंटनुसार तुम्हाला योग्य प्रमाणात पाणी द्यायचं आहे. आता राहता राहिला दुसरा मुद्दा की बाबा तणकाटाचा बंदोबस्त करायचा आपल्याला. आता तुम्ही खाली हात घालून कॅप घालून तणनाशक मारा तरी चालू शकतात, त्यामध्ये राऊंडअप मारू शकता तुम्ही, पॅराकॉट मारू शकता, एक खाली हात करून मारायचा आहे, फक्त आल्यावर उडणार नाही ह्याची काळजी करायची आहे. जर का तुम्हाला तेवढा कॉन्फिडन्स नसला तर भांगलून घेतलेलं कधीही the best. बऱ्याच लोक की बाबा आल्यासोबत पपईचं नियोजन करतात, तर चौथ्या पाचव्या महिन्यात तुम्ही पपई लावला तरी चालू शकतं किंवा हार्डली 2-3 दुसरा तिसरा महिना ज्यांचा झाला आहे तिथं जरी तुम्ही इंटरक्रॉप घेतला तरी चालू शकतं. तर ह्या गोष्टीची काळजी करायची आपल्याला. हे सोडून अजून तुम्हाला काय प्रॉब्लेम वाटत असलं किंवा तुम्हाला काय शंका असल्यास तुम्ही कमेंट करून सांगा. तुम्हाला योग्य प्रकारे जास्तीत जास्त चांगलं मार्गदर्शन करायचा आम्ही प्रयत्न करू. आमच्या बॅक ऑफिसचा नंबर आहे, त्याशी संपर्क साधून तुम्ही साधला तरी तुम्हाला जेवढं चांगली माहिती देता येईल तेवढं आपण देत राहू. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. हे असंच राहू दे, असं आपण चांगलं चांगलं काम करूया. धन्यवाद.